उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार रसिको, जय श्रीराम. मी नेत्रा विश्राम लोहकरे, मराठी प्रकाशन विभाग, विवेकानंद केंद्र पुणे तर्फे प्रकाशित दीपाली पाटवदकर लिखित रामकथामाला या पुस्तकातील एक छोटीशी कथा सांगणार आहे, एक उतारा सांगणार आहे. आपण पाहतो राम सर्वत्र आहे, राम प्रत्येक आत्म्यात आहे. राम भारतातच नाही तर सर्व जगामध्ये आहे. त्याचे नाव वेगवेगळ्या स्वरूपात आहे. विदेशातील वेगवेगळ्या देशातील रामायण मी या कथेतून तुम्हाला आता सांगणार आहे. सगळीकडे राम नाम आणि वातावरण सध्या राममय असताना ही कथा मला वाचण्याला खूपच आनंद होतोय आणि अतिशय थोडक्यात दीपालीताईंनी आपल्याला विदेशातील रामायण जे आपल्याला कधीच माहीत नाही आहे बरं का, मला तर नाहीच नाही, हे वाचल्यावरच मला कळले आणि तुम्हाला सांगायची इच्छा झाली आहे मला ती. तर बघूया आपण विदेशातील रामायण. रामकथा जो ऐकतो तो मोहून जातो. त्याला ती कथा आपल्या भाषेत असावी, आपल्या धार्मिक ग्रंथात असावी असे वाटते. त्यामुळेच रामकथा वेगवेगळ्या देशात तिथल्या भाषेतील साजेसे रूप घेऊन नेटली.
भारतीय भाषांमध्ये तर ती नटलीच, पण परदेशी भाषांमध्ये सुद्धा रामकथा खूप बहरली. सोळाव्या शतकापासून मुसलमान लेखकांनी विविध भाषेत चाळीसहून अधिक रामायणे लिहिली. तसेच सतराव्या शतकापासून डच, पोर्तुगीज व इतर युरोपियन मिशनरींनी रामकथेची युरोपियन भाषांतरे केली. अगदी अलीकडे फादर कमिल बुके या युरोपियन ख्रिस्ती फादरने हिंदीतून रामकथांवर अभ्यासपूर्वक ग्रंथ लिहिला आहे. भारताबाहेरच्या रामकथांचा एक आढावा आपण घेऊ. पर्शिया. सोळाव्या शतकात अकबराने अब्दुल कदर बदौनीकडून रामायणाचे पहिले फारसी भाषांतर करून घेतले. हा ग्रंथ एकशे पन्नासहून अधिक चित्रांनी सजवला होता. अकबराच्या नंतर जहांगीरने दोन भाषांतरे करून घेतली. यापैकी एक भाषांतर केले होते मुल्ला साद उल्ला याने. या कवीचे विशेष असे की तो काशीला बारा वर्षे राहून संस्कृत भाषा त्याने शिकली. नंतर त्याने दास्ताए राम ओ सीता या नावाने रामकथा लिहिली. तेव्हापासून जवळजवळ एकोणीसाव्या शतकापर्यंत रामायणाची अनेक फारसी भाषांतरं केली गेली. भाषांतरकार अरबी, पर्शियन जरी असले तरी बहुतेक सर्व भाषांतरं भारतात केली गेली. तसेच काही हिंदू कवींनी सुद्धा पर्शियन भाषांतरे केली आहे. आता आपण अफगाणिस्तान आणि पाकिस्तान येथील रामायणाचा आढावा घेऊ. दशरथाची भार्या कैकई ही गांधारच्या उत्तरेला असलेल्या केकेय देशाच्या अश्वपती राजाची कन्या. गांधार म्हणजे आत्ताच्या अफगाणिस्तान व पाकिस्तानचा उत्तरेचा भाग. हा प्रांत म्हणजे भारताचे आजोळ. गांधारची आठवण आता अफगाणिस्तानातील कंदाहार या शहराच्या नावात शिल्लक राहिली आहे. भरताची मुले पुष्कल व तक्ष यांनी गांधार प्रांतात पुष्कलावती आणि तक्षशिला या नगरी वसवल्या, तर रामपुत्र लवणे लवपूर लग नगरी वसवली असे मानले जाते. या नगरींची आत्ताची नावं आहेत पेशावर, तक्षशिला आणि लाहोर. रामाशी जोडलेल्या या प्रदेशात रामायणातील काही नावे दिसतात, जसे काबूल नदीचे एक जुने नाव होते सीता नदी. हिंदुकुश पर्वताच्या नावातील कुश रामपुत्र कुशवरून आले आहे असे काही लोक मानतात. या हिंदुकुश पर्वतरांगामधील एका शिखराचे नाव आहे सीताराम, काही जण सिकाराम म्हणतात. तिबेट, नेपाळ, चीन आणि मंगोलिया इथे जाऊ. तिबेटमधल्या एका रामायणात राम हनुमानाबरोबर सीतेला देण्यासाठी एक पत्र देतो आणि सीता हनुमानाबरोबर रामाला पत्रोत्तर पाठवते असे चित्र रंगवलेले आहे. तिबेटी रामायणाची काही जुनी हस्तलिखिते ब्रिटिश म्युझियममध्ये पाहायला मिळतात बरं का. ब्रिटिश म्युझियममध्ये बरीच माहिती आपल्याला या संदर्भात मिळते.
तिसऱ्या शतकात बौद्ध जातकातून रामाच्या कथा चीनमध्ये पोहोचवल्या होत्या. चीन रामकथेतील पात्रांची चीनी नावे धारण केली आहेत. लोमो राम, लोमोन लक्ष्मण, नालोयण नारायण, पोलोरा भरत इत्यादी इत्यादी. चीनमध्ये हनुमान या सुपर हिरोच्या नवीन कथा लिहिल्या गेल्या. चीनमध्ये हनुमान लोकप्रिय झाला तरी जपानच्या रामायणात हनुमान नाहीच. जपानच्या रामायणाचे नाव आहे रामा एन्शो. रामाची कथा यथावकाश मंगोलियामध्ये देखील पोचली. कथेत बारीक बारीक बदल होत मंगोलियामध्ये पोचलेल्या रामायणात लक्ष्मणाच्या ऐवजी भरतच रामाबरोबर वनवासात गेला आहे. आता कंबुज व इतर आग्नेय देश बघू. इसवी सनाच्या पूर्वी भारतीय लोक आग्नेय देशात पोहोचले होते. त्यांच्याबरोबर रामायण, महाभारत व पुराण आग्नेय देशांमध्ये पोचले. भारतात जसे प्रत्येक भाषेत रामायण लिहिले गेले तसेच इथे सुद्धा स्थानिक भाषांमध्ये रामायणे लिहिली गेली. लाओसमधल्या रामकथेचे नाव आहे फ्रालक फ्रालाम. हे लक्ष्मण व रामाचे सचित्र आहे. या कथेत राम हा गौतम बुद्धाचा पूर्वजन्म सांगितला आहे. हियाकत सेरीराम हे मलेशियामधले रामायण. मलेशिया व इंडोनेशियामध्ये नेव्ही कोस्ट गार्ड्समधील ॲडमिरलला लक्ष्मण ही पदवी वापरली जाते. इथे विशेष असे की सतराव्या शतकातील इथला सुलतान सिकंदरचे वर्णन रामासारखा थोर राजा असे केलेले दिसते. कंबोडियामध्ये रामे करती रामाकियन या नावाचे रामकथा लिहिली गेली. कंबोडियाचा राजा यशो यशोवर्मा एका शिलालेखात लिहितो, माझी राजधानी रामो रामाच्या अयोध्येसारखी आहे. तर दहाव्या शतकातील राजेंद्र वर्मा हा रामासारखा प्रजावत्सल राजा होता असे एका शिलालेखात लिहिलेलं आहे. ब्रह्मदेशातला राम याम आहे. फिलिपिन्समधल्या रामायणात रावण लावण होतो. या रामकथेत रावण स्वतः सुवर्णमृगाचे रूप घेऊन सीतेचे हरण करतो. नवव्या शतकात जावामध्ये काकविन हे रामायण लिहिले गेले. थायलंडमध्ये चौदाव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंत आयुत्था म्हणजे अयोध्या नावाचे राज्य भरभराटीस आले होते. आजही थायलंडचे राजे राम हेच नाव धारण करतात. थायलंडच्या सध्याचा राजा आहे राम दहावा. श्रीलंकेत देखील ठाई ठाई राम सीतेच्या खुणा आहेत. रामाचे मंदिर, सीतेचा झरा, हनुमानाची पावले, रामाने पूजलेले शिवमंदिर, अशोकवाटिका, युद्धभूमी आदी पाहायला मिळते. लंकेमध्ये सुद्धा राम व बिभीषण पूज्य आहेत, रावण नाही. सीता पूज्य आहे, शूर्पणखा नाही. आग्नेयातील देशांचे रामकथेवरील विलक्षण प्रेम आहे, आदर आहे. म्यानमारचे रामायण यामायन हे म्यानमारच्या राष्ट्रीय महाकाव्य मानलं जातं, तर थायलंडचे रामायण रामाकेन हे तेथील राष्ट्रीय महाकाव्य मानले जाते. तर रामाचे शब्द जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी हे नेपाळचे ब्रीदवाक्य आहे. खरोखर आपल्याला कळला नाही, पण या देशांना राम कळला असं वाटतं. जय श्रीराम. Thank you दीपालीताई, तुमच्या माध्यमातून आम्हाला ह्या बारीक बारीक गोष्टी पोचल्या ज्या आमच्या वाचनात आल्या नव्हत्या. मी खूप खूप धन्यवाद दीपालीताईंना देते.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.